नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महापारेषणमध्ये जे जाहिरात आलेली आहे त्याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे, कारण महापारेषणने जाहिरात कॅन्सल केली होती, ती जाहिरात नवीन जागा वाटप करून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण तेहतीसशे एक्केचाळीस पदांची ही महापारेषण दोन हजार चोवीसची भरती आहे. त्यामध्ये विद्युत सहाय्यक कंत्राटी जे पद आहेत पारेषणची, त्यामध्ये जागा आहेत सव्वीसशे तेवीस. सहाय्यक अभियंता यासाठी जागा आहेत चारशे अठ्ठावीस, म्हणजेच ॲडिशनल जागामध्ये वाढ केलेली आहे. एईच्या ह्या चारशे अठ्ठावीस जागा आहेत. उपकार्यकारी अभियंताच्या एकशे बत्तीस जागा आहेत, ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. अतिरिक्त कार्यकारी अभियंत्याच्या जागा आहेत एकशे बत्तीस आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या जागा आहेत पंचवीस. पूर्ण जाहिरात व्हिडिओच्या समोर भागामध्ये बघूयात. Mahatransco maharashtra राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित सेवायोजन जाहिरात क्रमांक आठ दोन हजार चोवीस. जाहिरातीचे पत्र विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी. maharashtra राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीच्या अंतर्गत एकूण सात परिमंडळे कार्यालय अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी व राज्य भार प्रक्षेपण केंद्र ऐरोली हे कार्यालय आहे. त्यापैकी सात परिमंडळ कार्यालय कार्यक्षेत्रात वेगवेगळे विभागीय कार्यालय आहेत. त्या त्या विभागीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या वेतनगट चारमधील ज्येष्ठ विभागीय विभागस्तरीय ज्येष्ठता मधील विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी या पदाची रिक्त पदे एकत्रित करून अनुशेषाप्रमाणे सरळ सेवा भरतीद्वारे तीन वर्षाच्या कंत्राटी कालासाठी भरण्याकरता अर्हताप्राप्त उमेदवाराकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी समा समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर अनुशेष आणि रिक्त पदांचा विचार करून कंपनीची गरज विचारात घेऊन कंपनीच्या अधीन नियमांच्या अधीन राहून उमेदवारांना सहाय्यक तंत्रज्ञ सामान्य या नियमित पदावर सामावून घेण्याबाबतचा कंपनी प्रशासनाचा निर्णय घेईल. रिक्त पदांचा अनुशेषाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. समांतर आरक्षणानुसार भरायची पदे. टोटल जागा आहेत सव्वीसशे तेवीस. त्यासाठी महिला आरक्षण तीस टक्के राखीव आहे, माजी सैनिक पंधरा टक्के, प्रकल्पग्रस्त पाच टक्के, भूकंपग्रस्त दोन टक्के, खेळाडू पाच टक्के आणि एकूण जे पदं आहेत ते कास्टवाईज डिवाईड करून अनुसूचित जातींसाठी टोटल एकशे पासष्ट, अनुसूचित जमातीसाठी एकशे पंधरा, सॉरी अनुसूचित जातीसाठी एकशे तीनशे तेरा, अनुसूचित जमातीसाठी दोनशे दहा, विमुक्त जाती अ साठी सत्त्याण्णव, भटक्या जमाती ब साठी एकोणसत्तर, भटक्या जमाती क साठी एक्क्याण्णव, भटक्या जमाती ड साठी सत्तेचाळीस, विशेष मागास प्रवर्ग एकोणचाळीस, इतर मागास वर्ग चारशे एक्क्याण्णव, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग दोनशे चौसष्ट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोनशे पंचावन्न, खुल्यासाठी सातशे सत्तेचाळीस, एकूण पदे आहेत सव्वीसशे तेवीस. आणि जे संस्थात्मक अनाथांसाठी एक टक्के राखीव जागा आहेत ते आहेत तेवीस आणि अपंगासाठी टोटल पदे राखीव आहेत एकशे सतरा. इथं खाली शॉर्ट फॉर्म दिलेले आहेत पदांच्या नावासमोरचे, जे की लघुरूपे संबोधित केलेले आहेत, ते अपंगासाठी आहेत. तांत्रिक अडचणीमुळे जाहिरात क्रमांक नऊ दोन हजार तेवीस अंतर्गत अर्ज केलेल्या उमेदवारांना नवीन जाहिरातीच्या अनुषंगाने पुन्हा नवा अर्ज सादर करणे आवश्यक आहे. ज्या उमेदवारांनी यापूर्वी जाहिरातीत नऊ दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने अर्ज यशस्वीरित्या सादर केले आहेत अशा उमेदवारांना सर्व अर्जाच्या अनुषंगाने भरलेल्या परीक्षा शुल्काचा परतावा त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. त्यामुळे अशा उमेदवारांना या जाहिरातीच्या अनुषंगाने अर्ज करताना पुन्हा विहित परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. अगोदर ज्यांनी परीक्षा शुल्क भरले होते त्यांचे परीक्षा शुल्क त्यांच्या बँक खात्यामध्ये वापस केले जाईल. त्यामुळे नव्याने या जाहिरातीसाठी परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. वय आणि शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी करता उमेदवाराची पात्रता आहे दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी गणली जाईल. परंतु जाहिरात क्रमांक नऊ दोन हजार तेवीस अंतर्गत अर्ज केलेले उमेदवार नवीन पात्रता दिनांकामुळे वयाची उत्तर उच्चतम पातळी गाठत असल्या ओलांडत असल्यास या भरती प्रक्रियेत अशा उमेदवारांसाठी उच्चतम वयाची अट ही नऊ दोन हजार तेवीस अनुसार दहा बारा दोन हजार तेवीस हीच राहील. तथापि वयाची वैधता कागदपत्रे पडताळणीच्या वेळी ठरण्यात येतील. उपरोक्त तक्त्यात नमूद केलेली रिक्त पदांची संख्या, सामाजिक समांतर आरक्षणाचा तपशील हा त्या त्या विभागीय कार्यालयाच्या बिंदू नमुन्यातील रिक्त पदे अनुशेष एकत्रित करून आलेल्या स्थितीवरून दर्शविलेला आहे. त्यामुळे ती एकूण रिक्त पदांच्या आरक्षणाच्या टक्केवारीप्रमाणे नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जाहिरातीत दर्शवित आलेल्या पदसंख्येत आरक्षणाच्या स्थितीत सामाजिक समांतर आरक्षण निकट अस असल्यास बदल होऊ शकतो. असा बदल करण्याचे अधिकार कंपनी राखून ठेवत आहे आणि त्यासाठी वेगळा खुलासा करणार नाही. व्यक्तीच्या वेगळा खुलासा करण्याची नोंद घ्यावी. उपरोक्त तक्त्यात नमूद केलेली रिक्त पदांची संख्या ही प्राप्त परिस्थितीमध्ये त्या त्या विभाग कार्यालयाच्या बिंदू नियमातील रिक्त पदे अनुशेष एकत्रित करून आलेल्या स्थितीवरून दर्शवली आहे. त्यामुळे उमेदवारांची निवड झाल्यास त्याला कोणत्या परिमंडळांतर्गत पदस्थापना देण्यात येईल याबाबतची सूचना अनुक्रमांक आठ येथे निवड झालेल्या उमेदवारांच्या पदस्थापनेबद्दल शीर्षकाखाली देण्यात आली आहे. त्या सूचना उमेदवारांनी काळजीपूर्वक वा वाचाव्या.
रिक्त पदांच्या अधिक माहितीसाठी उमेदवारांनी जाहिरातीचे प्रपत्र एक पाहावे. त्यामधील परिमंडळनिहाय व विभागनिहाय दर्शविलेल्या विस्तृत स्थितीचे अवलोकन करावे व त्यानंतर अर्ज सादर करावा. कंत्राटी कालावधी प्रथम तीन वर्षाच्या कंत्राटी कालासाठी नेमणूक केली जाईल आणि याच्यानंतर प्रत्येक वर्ष संपल्यानंतर त्याच्या मागील वर्षाचा कामाचा आढावा घेण्यात येईल व काम समाधानकारकरित्या असल्यास कंत्राटी कालावधी पुढे चालू ठेवण्यात येईल. तीन वर्षाचा समाधानकारकरित्या कालावधी पूर्ण केल्यानंतर रिक्त पदे अनुशेष व कंपनीची गरज विचारात घेऊन कंपनीच्या नियमानुसार कंपनीच्या नियमाच्या अधीन राहून सहाय्यक तंत्रज्ञ सामान्य आणि नियमित पदावर सामावून घेण्याबाबतचा निर्णय कंपनी प्रशासन घेईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. मानधन आपल्या सर्वांना माहितीच आहे. प्रथम वर्ष पंधरा हजार रुपये, द्वितीय वर्ष प्रतिमहा सोळा हजार, तृतीय वर्ष प्रतिमहा सतरा हजार आणि इत्यादीमधून व्यवसाय कर, भविष्य निर्वाह निधी, मेडिक्लेम इत्यादी वजावट करण्यात येईल. शैक्षणिक अर्हता दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी या पदाकरता उमेदवारांनी खालीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता धारण केलेली असावी. ज्या मुलांचा I T I यावर्षी झालेला आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण N C T V T नवी दिल्ली यांनी प्रदान केलेले वीज तांत्रिक व्यवसायातील राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी प्रमाणपत्रधारक किंवा औद्योगिक शिक्षण परीक्षे परी औद्योगिक प्रशिक्षण प्रशिक्षण संस्थेकडून वीज तंत्रिक व्यवसायातील पाठ्यक्रम पूर्ण केल्यानंतर राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद N C T V T नवी दिल्ली यांच्याकडून प्रदान केलेले वीज तंत्रे या व्यवसायातील राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्रधारक किंवा ज्यांचं सी ओ पी झालेलं आहे त्यांनाही फॉर्म भरण्यास काही हरकत नाही. प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केल्या करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजेच दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित शैक्षणिक अर्हता संपादित केलेली असणे आवश्यक आहे. सदर विहित केलेल्या अंतिम दिनांकानुसार शैक्षणिक अर्हता संपादित केलेल्या उमेदवारांनी जरी लेखी परीक्षेसाठी गुणांच्या आधारे गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवले तरी असे उमेदवार अपात्र ठरतील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याचा अर्थ असाच की एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत आपला शैक्षणिक अर्हता कंप्लीट झालेली असायला हवी. वयोमर्यादा ही उमेदवाराचे एकतीस सात दोन हजार तेवीस रोजीचे किमान वय अठरा वर्षे व कमाल वर्ष वयवर्ष अडतीस असावे आणि हे माध्यमिक शाळेचे मार्कलिस्ट आहे, याच्यावरची जन्मतारीख ग्राह्य धरली जाईल. शासनाच्या नियमाप्रमाणे सर्व मागासवर्गीय व सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल अनाथ घटकातील उमेदवारांना कमाल वयोमर्यादा पाच वर्षाची शिथिल राहील. माजी सैनिकासाठी कमाल वयोमर्यादा ही त्यांच्या सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्षे इतका राहील. प्रावीण्य प्राप्त खेळाडूंसाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षे, दिव्यांग उमेदवारांकरता सर्वसाधारण कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे राहील. प्रकल्पग्रस्त उमेदवारांकरता कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त उमेदवारांकरता वयोवर्ष पंचेचाळीस, महापारेषण कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा सदोतीस वर्ष राहील.
मरावी मंडळ एम एस ई बीमध्ये ज्यांनी अप्रेंटिस केलेले आहे किंवा महापारेषण कंपनीमध्ये यशस्वीरित्या वीज तंत्री या व्यवसायातील शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे त्यांच्यासाठी त्यांचा जो प्रशिक्षणाचा कालावधी आहे त्याची वयामध्ये सूट भेटेल. काही व्यक्तींचा दोन वर्षाचा अप्रेंटिसचा कालावधी असतो, तर काही वर्षांचा, काही व्यक्तींचा एक वर्षाचा, तेवढी आपल्याला वयामधून सूट मिळेल. सामाजिक आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी खालील अटी व शर्ती असतील. विद्यार्थ्याकडे maharashtra राज्याचा रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. सामाजिक आरक्षणाच्या तसेच वयाच्या व परीक्षा शुल्काच्या लाभासाठी फक्त maharashtra राज्याच्या सक्षम प्राधिकरणाकडून जारी केलेले जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व maharashtra राज्याचे अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. maharashtra राज्य लोकसेवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग व इतर मागास प्रवर्गासाठी जे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे ते एकतीस सात दोन हजार चोवीस रोजीचे वैध असलेले सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. ए सी बी सीचा आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी जातीचा दाखला व maharashtra राज्याचे अधिवास प्रमाणपत्र हे कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात मोडत असल्यास प्रमाणपत्र व कागदपत्रे पडताळणीवेळी सादर करणे आवश्यक राहील. एकदा अर्जात दर्शविलेल्या जातीसंबंधीचा विकल्प बदलता येणार नाही. खुल्या प्रवर्गातून अर्ज सादर करणाऱ्या मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना खुल्या प्रवर्गासाठीच ग्राह्य धरण्यात येईल. खुला प्रवर्ग तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गातील महिलांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. मात्र अन्य मागास प्रवर्गातील महिला उमेदवारांनी आरक्षित पद असलेल्या पदांवरील निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या सर्व महिलांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढणे आवश्यक आहे. तसेच डोमिसाईल सर्टिफिकेट काढणेही आवश्यक आहे. अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेली अंतिम तारीख ही एकतीस सात दोन हजार चोवीस अशी असल्यामुळे प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी या पदासाठी लागणारी पात्रता सिद्ध करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे सदर अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणे अनिवार्य आहे. तसेच निवड झाल्यानंतर त्या उमे- त्या अनुषंगाने उमेदवारास त्याची प्रमाणपत्रे तपासणीसाठी बोलवण्यात येईल, त्यावेळी त्याने ती सादर करणे अनिवार्य आहे. जे उमेदवार सदर प्रमाणपत्र त्यावेळी सादर करू शकणार नाही त्यांची उमेदवारी रद्द करण्यात येईल. निवड पद्धती ही ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या सर्व उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेसाठी बोलवण्यात येईल.
ऑनलाईन परीक्षेसाठी उमेदवारांना बोलवण्यापूर्वी त्यांच्या पात्रतेची पडताळणी केली जाणार नाही. त्यामुळे परीक्षेला बोलवले म्हणजे उमेदवार पदासाठी पात्र आहे असे समजले जाणार नाही. उमेदवारांची अंतिम निवड ही त्यांच्या पात्रतेसंबंधीच्या कागदपत्राची पडताळणी करूनच केली जाईल. अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपांची ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षा ही पदांकरता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, एज्युकेशन क्वालिफिकेशन व सामान्य अभियोग्यता चाचणी, जनरल ॲप्टिट्यूड यावर आधारित राहील. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप खालीलप्रमाणे राहील. वीज तंत्र व्यवसायातील विषयाचे ज्ञान, प्रोफेशनल नॉलेज पन्नास गुण एकशे दहा आणि परीक्षेचा एकत्र कालावधी असेल एकशे वीस मिनिटं. सामान्य अभियोग्यता, जनरल ॲप्टिट्यूड, तर्कशक्ती रिजनिंग चाळीस प्रश्न वीस गुण, संख्यात्मक अभियोग्यता क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड वीस प्रश्न दहा गुण, मराठी भाषा मराठी लँग्वेजचे वीस प्रश्न दहा गुण, एकूण ऐंशी प्रश्न चाळीस गुण प्लस दोन्ही मिळून एकशे तीस प्रश्न दीडशे गुणांची राहील. उमेदवाराला दिलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरांना शास्त्रीय दंड पेनाल्टी असेल. त्या अनुसार परीक्षणास विहित असलेल्या एकूण गुणाच्या एक चतुर्थांश, चार चुकीच्या प्रश्नांना एक गुण वजा केला जाईल. एखाद्या उमेदवाराने प्रश्नाचे उत्तर न दिल्यास रिक्त ठेवलेल्या अशा प्रश्नांना शास्त्रीय दंड पेनाल्टी लागणार नाही. उमेदवारांनी उपरोक्त नमूद वीजतंत्र व्यवसायातील विषयाचे ज्ञान, सामान्य अभियोग्यता अंतर्गत तर्कशक्ती, संख्यात्मक अभियोग्यता, मराठी भाषा सर्व विषयाचे प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. तसेच उपरोक्त नमूद चाचणीमध्ये परीक्षेत कुठल्याही विषयात उपविषयात उमेदवारास शून्य व शून्यपेक्षा गुण कमी गुण असल्यास सदर उमेदवार अपात्र ठरवण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्यामुळे अशा उमेदवारांनी लेखी परीक्षेतील गुणांच्या यादीमध्ये गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवले असले तरी त्याचा निवडीकरता विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याचा एकत्रित अर्थ असा आहे की जे पण स व्यवसायातील वीजतंत्री व्यवसायातील विषयाचे ज्ञान यामध्ये शून्यपेक्षा कमी गुण असतील तर त्यांची निवड केली जाणार नाही आणि सामान्य अभियोग्यता यामध्येही शून्य गुण असतील तर उमेदवारांची उमेदवारी निवड झालेली असेल तरी देखील रद्द केली जाईल. यामुळे सर्वच्या सर्व प्रश्नामध्ये वीस शून्यपेक्षा कमी गुण नसायला हवे. उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत मिळवलेल्या गुणांच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. तथापि नियुक्तीपूर्वी उमेदवारांची विहित शारीरिक व वैद्यकीय चाचणी तपासणी करण्यात येईल. शारीरिक चाचणी वैद्यकीय तपासात उमेदवारास पात्र होणे आवश्यक आहे. याबाबत निकष निवडीपूर्वी प्रशासनातर्फे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येतील. त्यामुळे उमेदवारांनी अशा विहित केलेल्या शारीरिक व वैद्यकीय चाचणी तपासणीत उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. तसेच ज न झाल्यास सदर उमेदवारांना लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवले असले तरी त्याचा निवडीकरता विचार केला जाणार नाही. यामुळे मेडिकल चाचणी पास असणे आवश्यक आहे.
ज्या उमेदवारांनी महापारेषण किंवा एम एस ई बीमध्ये शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेली आहे अशा उमेदवारांसाठी ऑनलाईन परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या दहा टक्के अधिक गुण हे दिले जातील. त्यासाठी आपल्याकडे महापारेषण किंवा एम एस ई बीमध्ये ॲप्रेंटिस केलेलं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. महापारेषण कंपनीच्या कंपनीच्या प्रकल्पासाठी जमीन दिलेल्या प्रकल्पग्रस्तांसाठी महापारेषण कंपनीने कौशल्य विकास योजनेअंतर्गत कंपनी कंपनीचे प्रशासकीय परिपत्रक क्रमांक पाचशे अठरा दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार सतरा अन्वये प्रशिक्षणाची योजना सुरू केली असून असे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या कंपनीच्या प्रकल्पग्रस्त उमेदवारांना त्यांना परीक्षेत मिळालेल्या गुणामध्ये वाढीव गुण देण्याची तरतूद आहे. अंतिम गुणवत्ता यादी निवड सूची तयार करताना सदर योजनेमधील तरतुदीनुसार महापारेषण कंपनीच्या प्रकल्पग्रस्तांना त्यांनी ऑनलाईन परीक्षेत एकूण दीडशे गुणांपैकी मिळवलेल्या गुणांचे रूपांतर करून शंभर गुणात करून अशा रूपांतरित गुणांमध्ये कौशल्य विकास योजनेअंतर्गत जास्तीत जास्त पंचवीस वाढीव गुण देऊन अंतिम गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तथापि त्यांची निवड होऊन ते कंपनीत रुजू झाल्यानंतर त्या पदांची सेवा ज्येष्ठता बनवताना प्रकल्पग्रस्तासह सर्व उमेदवारांची केवळ लेखी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे ज्येष्ठता यादी तयार केली जाईल. महापारेषण कंपनीमध्ये बाह्यस्रोतद्वारे कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत काम केलेल्या तसेच विहित अर्ज विहित अर्हता पूर्ण केलेल्या कंत्राटी कामगारांच्या हितार्थ maharashtra शासनाकडून प्राप्त झालेल्या मंजुरीनुसार महापारेषण कंपनीत बाह्यस्रोताद्वारे कार्यरत काम केलेल्या तसेच विहित अर्हता पूर्ण केलेल्या तांत्रिक कंत्राटी कामगारांना त्यांच्या मागील अनुभवाच्या आधारे त्यांनी ऑनलाईन परीक्षेत मिळवलेल्या गुणामध्ये प्रति वर्ष दोन गुण याप्रमाणे पाच वर्षाकरता कमाल दहा गुण अतिरिक्त देऊन अशा प्रकारे ऑनलाईन परीक्षेत दीडशेपैकी मिळवलेले गुण व अतिरिक्त गुण यांचे रूपांतर करून शंभर गुणात रूपांतर करून त्यांचा गुणवत्तेनुसार निवड सूचीमध्ये समावेश करण्यात येईल. अंतिम गुणवत्ता यादी निवड सूची तयार करताना उमेदवारास ऑनलाईन परीक्षेत एकूण दीडशेपैकी मिळालेल्या गुणांचे रूपांतर शंभर गुणात करून अंतिम यादी व निवड सूची तयार करण्यात येईल. अंतिम निवड यादी स्थान मिळवण्याकरता खुल्या प्रवर्गातील उमेदवारास शंभर गुणांपैकी कमीत कमी तीस गुण आवश्यक असणे आवश्यक आहे व मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभरपैकी वीस गुण असणे आवश्यक आहे. उमेदवाराने तेवढे कमीत कमी गुण न प्राप्त केल्यास त्याची निवड होणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी व निकड यादी त्या मर्यादेत मर्यादेत राखण्यात येईल. ज्या उमेदवारांचे परीक्षेत मिळालेले गुण समान असतील त्यामधील maharashtra राज्य विद्युत मंडळात अथवा महापारेषण कंपनीमध्ये शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेल्या उमेदवारास प्राधान्य देईल देण्यात येईल. तसेच दोन किंवा अधिक उमेदवाराचे गु एकूण गुण समान असतील तर अशा उमेदवारांची जन्मतारीख विचारात घेऊन त्यांच्या सेवा ज्येष्ठताक्रम वयाने ज्येष्ठ असणाऱ्यास प्राधान्य देण्यात येईल.
निवड झालेल्या उमेदवारांच्या पदस्थापनेबाबत उमेदवाराला उमेदवारास ज्या त्याला ज्या परिमंडळांतर्गत पदस्थापना हवी आहे त्याने परिमंडळाची उमेदवाराने ऑनलाईन अर्जात निवड करणे अनिवार्य आहे. उमेदवाराने पदस्थापनेबाबत कोणत्याही प्रकारचा बाह्य हस्तक्षेप केल्यास अशा उमेदवाराची उमेदवारी ही रद्द केली जाईल. उमेदवारास नियुक्तीच्या ठिकाणी स्वखर्चाने जाणे आवश्यक आहे. परीक्षा केंद्रे अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर इत्यादी आहेत. उमेदवारांनी प्राधान्य क्रमांकाने तीन परीक्षा केंद्रांची निवड ऑनलाईन अर्ज भरताना करणे आवश्यक आहे. परीक्षा शुल्क हे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाचशे रुपये आहे. मागासवर्गीय, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ घटकांसाठी अडीचशे रुपये. दिव्यांग व माजी सैनिक, जाहिरातीत नमूद दिव्यांग प्रवर्गासाठी पात्र दिव्यांग व माजी सैनिक यांना परीक्षा शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आले आहे. ऑनलाईन शुल्क भरण्याव्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारचे अन्य कोणत्याही पद्धतीचे शुल्क स्वीकारले जाणार नाही. खुल्या प्रवर्गातून अर्ज सादर करणाऱ्या मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारास खुल्या प्रवर्गात असलेले पाचशे रुपये शुल्क लागू राहील. सदर परीक्षा शुल्क हे नापरतावा राहील व कोणत्याही कारणास्तव ते परत केले जाणार नाही. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरताना उमेदवारास वर दर्शविलेल्या शुल्काव्यतिरिक्त बँकेच्या नियमाप्रमाणे बँक चार्जेस भरावे लागतील. ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता लिंकबाबत सूचना. ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता यू आर एल लिंक तयार करण्याचे काम सुरू आहे. अर्ज करण्याकरिताच्या यू आर एल लिंक तयार झाल्यानंतर त्यासंबंधी अधिसूचना तातडीने स्वतंत्रपणे कंपनीच्या संकेतस्थळावर व वर्तमानपत्रात प्रसाद प्रसारित करण्यात येईल व यासाठी अर्ज करण्याची उमेदवारांना संकेतस्थळावर सुविधा प्राप्त केली जाईल. भरती प्रक्रियेचा कार्यक्रम ऑनलाईन परीक्षेसाठी अंदाजित तारीख ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस राहील. दहावीमध्ये मराठी भाषा असणं अनिवार्य आहे किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून मराठी भाषा लिहिता वाचता येत असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र प्राचार्याच्या प्रतिस्वाक्षरीने केलेले असणे आवश्यक आहे.
निवड झालेल्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तथापि निवड झालेल्या ज्या उमेदवाराकडे मुद्दा क्रमांक चौदा पाच मध्ये नमूद केल्याप्रमाणे मराठी भाषेचे ज्ञान असल्याबाबतचे प्रमाणपत्र नसल्यास अशा उमेदवारांना सेवेत रुजू झाल्याच्या तारखेपासून तीन वर्षाच्या आत विभागीय मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेकरता स्वखर्चाने यावं लागेल. या कोणत्याही प्रकारचा खर्चाची पूर्तता कंपनीकडून करण्यात येणार नाही. भरती प्रक्रियेस विलंब होणे, परीक्षा पूर्णपणे रद्द होणे व निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात येणे अडचणी येण्याबाबतच्या शक्यता नाकारता येत नाहीत. अशा परिस्थितीत परीक्षा वेळ वेळेवर पार पाडण्याचे, परीक्षा पुन्हा सुरू करण्याचे, निकळ निवड प्रक्रिया पूर्ण करण्याचे सर्वत्र प्रयत्न करण्यात येतील. तथापि आवश्यकता भासल्यास पुन्हा ऑनलाईन परीक्षा देखील घेतल्या घेतली जाऊ शकते. याबाबत कंपनी प्रशासनाचा निर्णय अंतिम राहील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. परीक्षा कक्षात मोबाईल घेऊन जाण्यास परमिशन नाही. जे विद्यार्थी दारू पिऊन मादक अंमली पदार्थ सेवन करून येतील अशा उमेदवारावर उचित कारवाई करण्यात येईल. परिमंडळ व विभागनिहाय रिक्त पदांचा गोषवारा आहे. औदा प्रकल्पनी सौसू प्रमंडळ अमरावती, अमरावतीतील जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या परिमंडळासाठी एकशे बासष्ट जागा आहेत. अमरावतीसाठी सतरा, यवतमाळसाठी पस्तीस, अकोलासाठी सत्तावन्न, बुलढाणा यासाठी एकोणचाळीस. औदा प्रकल्प विभाग अमरावती एकूण सहा पदे आहेत. अकोला आठ. औदा प्रकल्प नि सौसू परिमंडळ छत्रपती संभाजीनगर, जिल्हे छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, बीड, धाराशिव, जालना यासाठी परिमंडळातील एकूण पदे छत्रपती संभाजीनगर चारशे एकोणसत्तर, औदा सौसू विभाग छत्रपती संभाजीनगर चौऱ्याऐंशी जागा आहेत. जालना विभागासाठी अडुसष्ट जागा आहेत. परभणी विभागासाठी अठ्ठावन्न, वाळूज विभागासाठी अकरा. चारशे केवी ग्रहण केंद्र विभाग वाळूज, चारशे केवी ग्रहण केंद्र विभाग थापटीतांडा तेरा जागा आहेत. सातशे पासष्ट केवी ग्रहण केंद्र विभाग एकतुन्नी अकरा जागा आहेत.
औदा सव्वीस विभाग लातूर अठ्ठेचाळीस, औदा सव्वीस विभाग बीड बहात्तर, नांदेड विभागासाठी सेहेचाळीस, चारशे केवी ग्रहण केंद्र सव्वीस विभाग गिरवली एकूण सव्वीस जागा आहेत. चारशे केवी ग्रहण केंद्र सव्वीस विभाग कुंभारगाव अकरा जागा. छत्रपती संभाजीनगर औदा प्रकल्प विभाग आठ जागा. औदा प्रकल्प विभाग लातूर पाच जागा आहेत. औदा प्रकल्प विभाग नांदेड सहा जागा. औदा प्रकल्प प्रकल्पनी सौस परिमंडळ नागपूर जिल्हे नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा. औदा प्रकल्प नि सौस परिमंडळ नागपूर परिमंडळातील एक परिमंडळातील एकत्रित पदे आहेत चौऱ्याण्णव आणि उपरोक्त रिक्त पदांचा विभागनीय तपशील खालीलप्रमाणे नमूद केलेला आहे. औदा सव्वीस विभाग नागपूर पाच जागा, भंडारा चार जागा, लातूर नागपूर एक जागा, बल्लारशहा चोवीस जागा, वर्धा बत्तीस, वरोरा चार जागा, चंद्रपूर पाच. उदा विद्युत अंतर चावदू विभाग चंद्रपूर एकूण जागा दोन. चारशे केवी ग्रहण केंद्र सव्वीस विभाग चंद्रपूर दोन, एकूण टोटल जागा आहेत चार. नागपूर पाच, नागपूरला पाच, चंद्रपूरसाठी तीन. औदा प्रकल्पनी सौसू परिमंडळ नाशिक जिल्हे नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर एकूण परिमंडळातील एकत्रित पदे आहेत चारशे एकोणऐंशी. त्यामध्ये जळगाव विभागासाठी अठ्ठ्याण्णव, धुळे विभागासाठी एक्क्याण्णव, खडगाव विभागासाठी सोळा, भुसावळसाठी पाच, कुंडाणे धुळे तेवीस, नाशिकसाठी तीन, जळगावसाठी तीन, औदसू औदा सौस विभाग नाशिक एकशे एकोणीस, औदा सौस विभाग बाभळेश्वर एकशे नऊ जागा आहेत. चारशे केवी ग्रहण केंद्र विभाग बाभळेश्वर सतरा जागा, चारशे केवी उपकेंद्र विभाग कर्जत पाच जागा आहेत. औदा आणि सौस परिमंडळ पुणे जिल्हे पुणे आणि सोलापूर एकत्रित जागा आहेत पाचशे अठ्ठावन्न अडुसष्ट. औदा संस प्रकल्प विभाग एक पुणे सदुसष्ट, औदा संस विभाग पुणे दोन सत पन्नास जागा आहेत. औदा संस विभाग पिंपरी चिंचवड बासष्ट जागा आहेत. मंचरसाठी चौसष्ट, लोणीकंद बारा, लोणीकंद दोन चार जागा, चाकणसाठी तेरा, जेजुरीसाठी तीन. औदा सौस मंडल पुणे पॅक विभाग एक दोन, उष्णतारमार्ग कक्ष P I D unit Pune pack मंडल त्यासाठी पंधरा जागा आहेत. औदा सौस विभाग सोलापूर एकशे चौऱ्याहत्तर, बारामती एकोणऐंशी, पुणे आठ, औदा प्रकल्प विभाग दोन पुणे नऊसाठी, औदा प्रकल्प विभाग तीन सोलापूर आठ जागा, औदा प्रकल्प निसव परिमंडळ वाशी जिल्हे ठाणे, पालघर, रायगड यासाठी एकत्रित तीनशे नव्याण्णव जागा आहेत. औदा प्रकल्प निवस परिमंडळ कराड जिल्हे कराड, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग एकूण एकत्रित पदे आहे चारशे बत्तीस. राज्यभार प्रक्षेपण केंद्र ऐरोली एकत्रित पदे दहा आहेत. धन्यवाद. अशी ही विद्युत सहाय्यक पदाची नवीन जाहिरात आहे.